खराब होतीच वाटतं फळं लय मग.
हे आपण ड्रॅगन फ्रूटचं झाड पाहणार आहोत कशा पद्धतीने आहे. तर हे ड्रॅगन फ्रूटचं झाड आहे आणि ह्याला थोडे काटे सुद्धा आहेत. आपण आता ते फळ कशा पद्धतीने आलेलं आहे ते देखील बघणार आहोत. तर ह्या ठिकाणी ते ड्रॅगन फ्रूटचं फळ आपल्याला बघायला मिळेल. हे आहे ड्रॅगन फ्रूट. तर ह्याची तोडणी एक 15-20 दिवसाला तोडणी येते आणि साधारणतः एकरी 50 कॅरेट उत्पादन ह्याच्यामधून मिळतंय. आपण ड्रॅगन फ्रूट फळ बघितलेलं असेल, मात्र त्याचं झाड कसं असतंय, ते कशा पद्धतीने त्याला फळ येते, आता हे बघू शकता आपण, हे कच्चं फळ आहे. तर अशा पद्धतीने ड्रॅगन फ्रूटला असे फळं लगडतात आणि ते आपण विक्रीला आल्यानंतर आपण खरेदी करत असतो, जे आरोग्यासाठी अतिशय चांगलं आहे. आपण जर विचार केला तर अनेक आपल्याला फळं बाजारात येत असतात, मात्र त्याचं झाड कसं असतंय किंवा मग त्याला कशा पद्धतीने फळं येतात हे माहीत नसतं आणि तो छोटासा प्रयत्न आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे बघू शकता, ड्रॅगन फ्रूटची ही शेती आहे. तर ही दोन पद्धतीने केली जाते. तर एक तर तारीवरती आहे आणि रिंगवरती आहे. तर पलीकडे आपण रिंगवरची मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करणार. ती जर बघितली आपण त्या साईडची, ती तिकडची दाखवा ती, तर ती रिंगवरली ड्रॅगन फ्रूटची शेती आहे आणि ही जी आहे तर ही तारावर टाकलेलं जी झाड आहे ते दोन पद्धतीने याची लागवड. एक साधारणतः खर्च कमी जास्त येऊ शकतो. एकरी असा अंदाज आहे की त्यांचा 5 लाखापर्यंत खर्च येतो असं त्यांचं म्हणणं आहे. आता या ठिकाणी आपल्याला जे शेतकरी आहेत ते उपलब्ध नाही आहेत, मात्र त्यांच्याकडून आपण सखोल माहिती जाणून घेतली असती. पण थोडक्यात आपण या ठिकाणी तुम्हाला झाड कसं असतं, फळ कसे लगडतात आणि ड्रॅगन फ्रूटचं झाड कसं असतं हे थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे.